नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घ मुदत. NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay, 9970954954, Hiresh, 9158035558. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. परिस्थितीवर मात करून जिद्द व चिकाटीमुळे भाग्यश्री नाईकलेचे IAS चे स्वप्न होणार पूर्ण. भाग्यश्रीला 737वा रँक. वडिलांकडे पैसे नाहीत, क्लासेस करिता दिल्ली, पुणे, मुंबई येथे जाऊ शकत नाहीत. परिवार भाड्याच्या घरात राहतो. वडिलांनी किस्तीवर लॅपटॉप घेऊन दिला, परंतु हप्ते थकीत राहिल्याने लॅपटॉप परत करण्याची पाळी आली. दोन वेळा अपयश पदरी पडले, परंतु परिस्थितीवर मात करून जिद्द व चिकाटीमुळे स्वतः टेस्ट सिरीज करून टिमकी नागपूर येथील भाग्यश्री नैकले हिने UPSCच्या परीक्षेत 737वा रँक मिळवून IAS बनण्याचे स्वप्न साकार करायचे ठरवल्याने ती पुन्हा परीक्षा देणार आहेत. भाग्यश्रीचे वडील इलेक्ट्रिकचे काम करतात. घरची परिस्थिती जेमतेम. संपूर्ण परिवार भाड्याच्या घरात राहतो, म्हणून परिवारास मदत व्हावी या उद्देशाने भाग्यश्रीने डिजिटल मार्केटिंगचे काम केले. परंतु आपल्या मुलीचे IAS बनण्याचे स्वप्न आहे हे वडिलांना माहीत होते, म्हणून भाग्यश्रीला ते काम वडिलांनी सोडून द्यायला लावले. भाग्यश्रीने सुद्धा जिद्द कायम ठेवली. दोन वेळा तिला अपयश आले खरे, परंतु ती डगमगली नाही आणि या वर्षीला तिला यश मिळाले. 10 लाख विद्यार्थ्यांमधून भाग्यश्री नाईकलेने 737वा रँक मिळवला. भाग्यश्रीला IRS ही पोस्ट मिळेल, परंतु पुन्हा परीक्षा देऊन IAS होण्याचे तिचे स्वप्न आहे. भाग्यश्रीच्या यशाबद्दल उमेश कोराम, संयोजक, स्टुडंट राईट्स फाउंडेशन आणि पियुष आखरे, संयोजक, OBC युवा अधिकार मंच यांनी भाग्यश्रीच्या घरी जाऊन तिला शुभेच्छा दिल्या. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.